G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मुंबई महानगरपालिकेत आठवड्यांपासून सखोल स्वच्छता मोहीम सुरू आहे. या मोहिमेला व्यापक स्वरूप देत दर शनिवारी प्रत्येक प्रशासकीय विभागात नियमितपणे स्वच्छता मोहीम राबविली जाते. मनपा आर मध्य विभागाची विशेष स्वच्छता मोहीम अंतर्गत बॅरिकेड स्वच्छता ड्राईव्ह आर मध्य विभाग येथील देविदास लिंक रोड सिग्नल ते महावीर नगर रोड सिग्नल या ठिकाणी उपायुक्त परिमंडळ 7 डॉक्टर भाग्यश्री कापसे, उपायुक्त किरण दिघावकर व सहाय्यक आयुक्त श्रीमती संध्या नांदेडकर यांच्या निर्देशनानुसार तसंच सदर विभागातील इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम यशस्वीपणे राबविण्यात आली. महानगरपालिकेचे प्राथमिक कर्तव्य असून ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. मुंबई स्वच्छ व सुंदर राखण्यासाठी सुरू असलेले सखोल स्वच्छता अभियान हे फक्त नावलौकिकासाठी नव्हे, तर त्याहून जास्त सार्वजनिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. सखोल स्वच्छता मोहिमेला लोकचळवळीमध्ये रूपांतरित करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने सातत्यपूर्ण प्रयत्न केले. ही मोहीम यापुढे देखील सातत्याने व जोमाने सुरू राहील. स्वच्छता मोहीम राबविल्यानंतर तो परिसर कायम स्वच्छ व सुंदर ठेवण्याची जबाबदारी नागरिकांची देखील आहे, असे नमूद करून मुंबईकर नागरिकांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी व्हावे, असे आवाहन देखील उपायुक्त परिमंडळ 7 डॉक्टर भाग्यश्री कापसे, उपायुक्त किरण दिघावकर व सहाय्यक आयुक्त श्रीमती संध्या नांदेडकर यांनी केले. Bureau report, Zee News Maharashtra.